नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 9 मे 2025. शेतमाल गहू जाते लोकल आवक 40 क्विंटल, कमीत कमी 2425, जास्तीत जास्त 2425 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 36 क्विंटलची कमीत कमी 2200, सरसंद्र 2662, जास्तीत जास्त 2900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 77 क्विंटल, कमीत कमी 1850, सरसंद्र 2405, जास्तीत जास्त 3251 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 2250, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 90 क्विंटल, कमीत कमी 5650, सरसंद्र 5700, जास्तीत जास्त 5751 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 7845 क्विंटल, कमीत कमी 5384, सरसंद्र 5502, जास्तीत जास्त 5659 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर आवक 1 क्विंटल, कमीत कमी 6870 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 156 क्विंटल, कमीत कमी 2351, सरसंद्र 6030, जास्तीत जास्त 6986 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 5286 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्र 6850, जास्तीत जास्त 7078 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 91 क्विंटल, कमीत कमी 6401, सरसंद्र 6708, जास्तीत जास्त 7015 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल या ठिकाणी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4011, जास्तीत जास्त 4011 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 149 क्विंटल, कमीत कमी 6200, सरसंद्र 6400, जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 8 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्र 6940, जास्तीत जास्त 7381 रुपये क्विंटल, जात नंबर 1. शेतमाल करडई जाते सफेद आवक 175 क्विंटल, कमीत कमी 5980, सरसंद्र 7000 रुपये, जास्तीत जास्त 7140 रुपये क्विंटल.
शेतमाल सोयाबीन आवक 10,686 क्विंटल जाते पिवळा कमीत कमी 3770, सरसंतराई 4127, जास्तीत जास्त 4255 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ जाते पांढरा आवक 10 क्विंटल कमीत कमी 2351, सरसंतराई 6030, जास्तीत जास्त 6986 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.